तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
लासलगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून जमा करण्यात आलेल्या निधीच्या हिशोबाबाबत नागरिकांनी ठाम भूमिका घेतली आहे. सन 1990 पासून ग्रामपंचायतीकडून विविध दाखले देताना छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या नावे निधी जमा करण्यात येत असल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र या निधीचा सविस्तर तपशील अद्याप जाहीर न झाल्याने शहर विकास समितीने पारदर्शकतेची जोरदार मागणी केली आहे. शिवजयंतीचे औचित्य साधत 19 फेब्रुवारी रोजी मावळ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून ग्रामपंचायत कार्यालयावर धडक दिली आणि ग्रामविकास अधिकारी संजय बाविस्कर यांना निवेदन सादर केले. निवेदनात स्पष्ट मागण्या करण्यात आल्या आहेत. किती पावती पुस्तके छापली, एकूण किती निधी जमा झाला, जमा रक्कम कोणत्या बँकेत ठेवली आहे, आज घडीला उपलब्ध निधी किती आहे. महाराजांच्या पुतळ्याबाबत कोणतीही दिरंगाई सहन केली जाणार नाही, असा इशारा देत शहर विकास समितीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडून तातडीने लेखाजोखा जाहीर करण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रकाश पाटील, संदीप उगले, राजेंद्र कराड, प्रमोद पाटील, बाळासाहेब होळकर, चंद्रकांत नेटारे आदी उपस्थित होते. दरम्यान अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकृत करून आवश्यक माहिती लवकरच उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. आता प्रश्न असा आहे की 35 वर्षांत जमा झालेल्या निधीचा हिशोब कधी जाहीर होणार, याकडे संपूर्ण लासलगावचे लक्ष लागले आहे.
लासलगाव शहरामध्ये आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी 5-6 जिल्ह्यातून शेतकरी बांधव कांदा विक्रीसाठी येतात आणि या लासलगावमध्ये लासलगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून 1990 साली शिवस्मारक उभारण्यासाठी समिती नेमण्यात आली व त्या समितीवर या गावातील जे प्रतिष्ठित लोक होते ते घेण्यात आले व त्या ठिकाणी त्यांनी 1990पासून तो आजपर्यंत आर्थिक मोठ्या प्रमाणात देणग्या ह्या ग्रामपंचायतमध्ये जमा केलेल्या आहेत आणि 35 वर्ष झाले. आजूबाजूच्या लासलगाव परिसरात विंचूर असेल, बाबळवाडी असेल किंवा छोटंसं आपलं गोंदेगाव असेल, या छोट्या छोट्या गावांमध्ये 6-6 महिन्यात परवानगी आणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक तेथील शिवप्रेमी नागरिकांनी व ग्रामस्थांनी उभे केले व महाराजांचा आदर्श हा सर्वांना दिसावा यासाठी त्यांनी स्मारक उभे केले. परंतु लासलगावात गेल्या 35-40 वर्षापासून फक्त महाराजांच्या नावाखाली देणगी गोळा करणे व तिथलाही कुठलाही हिशोब हा ग्रामस्थांना व शिवप्रेमींना न देण्यात आला. लासलगाव ग्रामपंचायतीमध्ये कोणी आलं, कुठलाही नागरिक आला, कुठलीही त्याला कागद लागला किंवा कुठलाही दाखला लागला असेल 1990पासून, तर त्याच्याकडून देणगी स्वरूपात या ठिकाणी रक्कम घेण्यात येत होती व ती विविध बँकेमध्ये त्यांनी ठेवलेली आहे असे समजले. परंतु आजपर्यंत त्यांनी स्मारक नाही बांधले. त्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लासलगावाच्या युवकांच्या वतीने व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आम्ही लासलगाव ग्रामपंचायतला ग्रामसेवक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिले आहे व त्यांना सांगितले आहे की 7 दिवसात याचा लेखाजोखा हा सर्व ग्रामस्थांसमोर मांडावा व लवकरात लवकर जी जुनी समिती आहे त्यांनी जे करोडो रुपये निधी गोळा केलेला आहे तो त्या स्मारकासाठी खर्च करावा, या मागणीसाठी आम्ही आज त्यांना निवेदन दिले आहे. यांनी या निवेदनाची दखल न घेतल्यास सर्वांची आमचे संबंध सर्वांशी चांगले आहे, परंतु आम्हाला महाराजांकरता कठोरता घ्यावी लागेल याची त्यांनी नोंद घ्यावी व जे काही इथून पुढे घडेल त्याची सर्वस्वी जबाबदारी लासलगाव ग्रामपंचायत व जी स्मारक समिती आहे छत्रपती शिवाजी स्मारक समिती 1990 साली स्थापन करण्यात आली, त्याचे जे अध्यक्ष असतील किंवा खजिनदार असतील यांची असेल, यांनी त्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी.
अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.